तुला तापू आले, तापू आले, खो खो आले, तापू आणि खो खो आले ना तुला. तू इंजेक्ट घेतला का डॉक्टरकडनं? इंजेक्ट कुठे घेतला को मला? कुठे घेतला को इंजेक्ट? कुठं? इथं पायाला, पायाला अबू आले. काय बोलून त्याला? काय सॉक्सला बटन आहे? कुठे बटन आहे? सॉक्सला बटन आहे. बा, किती बटन आहेत बघ सॉक्सला. <laughs> लाव फोन, लाव आणि कानाला लाव. फोन लाव ना, कानाला लाव. असा असा टुक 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 दाबाचा आणि कानाला लावायचा असा असा असा. हा हा, हॅलो हॅलो <laughs> देवस्वी हॅलो बोल. देवस्वी शॉपिंग बघा डॉक्टरकडे. दोन हजाराची शॉपिंग झाली with डिस्काउंट मेडिकलमध्ये. एवढा ताप आला देवस्वीला, सर्दी खोकला. बघू बरा नाही वाटला तर परत मंगळवारी बोलवले. आता येऊन झोपले ती. हा काय केला तू?
मी टाकला ना
कापला
बाबू टाकता मी टाकला बा
का? छान छान.
शी
मग आमचा मातीचा खेळ चाललाय. देवस्वी साप बनवतं, साप बनवतो ना देवस्वी? हम्म. हा, रात्रीचे पावणे तीन वाजले आमचा.
भीमचा लड्डू बनवतो मी. भीमचा लड्डू बनवतो.
आईला
मला आई बनवतो ना.
आईला सॉरी बोलतो तू.
हॅलो
झोपवतो. पण तू कुठं चालली? तू कुठं चालली? ना नाही गेम ना.
तुम्ही मारली आईला ना?
नाही नाही नाही
हा, मारली तुम्ही,
नाही नाही
मारली मारली
नाही मारली मी.
तुम्ही मारली आईला.
नाही मारली मी.
हा,
मी नाही मारली. ती शोली बोलतो, ती शोली बोलतो.
माय कोण सॉरी बोलतं? कोण? जोजो जोजो सॉरी बोलतं.
आई शोली बोलतो.
नको आता, नको जाऊ, थांब.
बोलतो ना.
नको नको नको. हा, काय केला तू?
मी टाकला ना.
कापला
बाबू टाकता मी टाकला बा.
का? छान छान.
शी.
मग आमचा मातीचा खेळ चाललाय. देवस्वी साप बनवता, साप बनवतो ना देवस्वी? हम्म.
मी सब खायला मी
हा, रात्रीचे पावणे तीन वाजल्यान आमचा.
बिमचा लड्डू बनवतो मी. बिमचा लड्डू बनवतो मी.
काय बनता?
बिम लड्डू बनवतो.
भीमचा लड्डू बनवता. हा हा. रात्रीचे पावणे तीन वाजल्यान. आमचा गणपती
आमच्या दप्पा हाये.
गणपती आहे ना? नाही, आपला गणपती जागरण चालू आहे. गणपती जागरण चालू आहे आपला गणपती जागरण.
भीमचा लड्डू बनवतो मी.
भीमचा लड्डू बनवतो तू?
मग टाकतो ना.
बनवला भीमचा लड्डू? भीमचा लड्डू बनवला तू?
नाही.
नाही. आहे तू गाणी कुठला बोलतं? आमच्या पप्पाने, आमच्या पप्पाने,
हा हा
आमच्या पप्पाने काय आणला? काय आणलं आमच्या पप्पाने? हा,
आमच्या पप्पांना हटायला बॉल.
तू बोल ना, मला नाही.
आमच्या पप्पांना पचायला.
कशा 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 बोलता?
आमच्या पप्पांना पत्त बोलता.
हम्म. आणि तू कुठल्या गाणी बोलता? Baby shoe to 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 to.
Member हम्म त्या लड्डू बनवलं बघ तो.
हम्म?
मी त्या लड्डू बनवला. अरे वा.
भीमचा लड्डू कुठे? लड्डू दाखव बाबा.
लड्डू.
यो देवशीचा भीमचा लड्डू बनवले देवशीने. छान छान छान. मग तुला झोपायचं नाही का आता? काय देवस्वी? देवस्वी, तिला ऐकायला पण नाही आता बघ. देवस्वी, तुला झोपायचं नाही का?
काय करायचं आता बोल. ते बघ खारू पण भो भो करतं. ते बोलतो झोप. खारू बोलतो झोपा. हम्म? कोण ठेवेल आता यो सगळा सामान? सामान कोण ठेवील आता यो?
उचल बघ तुला.
काय करू मी?
तू साबण ना.
हा,
तू साबण ना.
साप बनू आणि काय करू?
साबण तू.
आणि काय करू?
तुला मला.
हम्म.
मी तू बनवलं बघ मिनटा.
यो मैंने यो शाप बनवला बघ मैंने. यो शाप बनवला बघ मैंने. शाप बनवला मी. घे. तुला दिला, तुला दिला साप मी.
मी साब मी साब बनवला नाही ना.
हम्म?
मी बनवला नाही. साब.
असा बनवला नाही. काय करता आता तू?
मी साब नाही बनवला.
नाही बनवला?
आणि बनता.
बनव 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 मग.
मी साब बनवलं मी न बघ.
हा,
मी साब बनवलं बघ.
तुम्ही शाप बनवला?
हा.
हम्म.
Aduh tatam.
हम्म?
मी साब tatam.
शाप काढतो तू?
मी साब बनवलं tatam.
ए जा झोप. रोज नाही सगळं बघ तिथे कुत्रा बघतो ते बघ.
हं हं
भोले भो तो बघ, तो बघ भोले.
हं
जा झोप
हं
जा, चावल तो लगेच.
हं.
झोपा जा.
मी साब बनवतो.
ते नको साप बनवू, तो भोले
हं हं
रोज नेसतो तिथं ते.
हं.
ये त्याला बोलू. जा झोप लवकर.
मी साब बनवतो ना.
तो नेल तुला जा.
हं. आमचा बाबा झोपतो ना. आमचा आमचा दाद आमचा दादा झोपला.
तू झोप जा.
बाबा, आमचा दादा झोपला ना.
हो. तू
हं?
तू झोप जा.
मी नोन झोपला जातला ना.
बाबा बीम लड्डू बनवतो ना.
योजनेला बोलत आहे, हिला नाही होत ती झोपना आता बोलून तर.
हं? हं?
बा बाबाच्या तो झोपाचा.
हं?
सकाळ झाली आता. <laughs> सकाळ झाली, झोपाचा का उठाचा?
हं?
काय देवस्वी, सकाळ झाली आता, झोपाचा का उठाचा आपण?
हं?
काय करायचा, झोपाचा की उठाचा? काय समजत नाही काय करावं ना देवस्वी. चार वाजायला आलं सकाळचं, पहाट पहाटेचं चार वाजायला आलं. काय करता, झोपाचा की उठाचा?
तुला दाटून तुला लावायला गजानन.
खेकडीचा फोटो काढू काढतो कुठं?
हं.
दाखव खेकडी कुठे आहे पण मला खेकडी दाखव ना कुठे आले.
हं?
खेकडी दिसत नाही तुला.
हं?
तापू आले, तापू आले, खोको आले,
हं? हं?
तापू आणि खोको आले ना तुला. तू इंजेक्ट घेतला का डॉक्टरकडनं?
हं?
इंजेक्ट कुठे घेतला दाखव मला, कुठे घेतला दाखव इंजेक्ट कुठं?
तो
इथं पायाला,
अबू पायाला बुदायला बघ मला
पायाला आबू आले.
मला औषध लावलं मी.
औषध लावला तुम्ही?
बाबांनी औषध लावला मला.
तुला बाबाने औषध लावला,
हं.
पण तो औषध पिला का? ताप तापू आले ना, खोकू झाले ना तुला?
नाही.
हा तिथं बस, इथं बस, इथं बस. मला खेकडी दाखव ना कुठे आहे खेकडी. तो बघ पक्षी बघ उडतो बघ, हे बघ पक्षी बाबा कसा नेचर दिसतो बघ, रंग मस्त. ढगाचा कलर बघ कसा दिसतो बघ, ढगाचा कलर कसा दिसतो. पक्षी आले, चिवताई बसली तिथं, चिवताई बसली तिथं ना.
बदन छोटा बाबा तू त्याच्या बदन मध्ये
हा बघू ताप तू आलाय का तुम्ही? आपण ना वाफारा पण नाही घेतला ना.
त्याचे बाकी.
तुझा कपा कुठे गेला?
हं?
कपा कुठे गेला तुझा कपा? कुठं चालली, कुठं चालली? खारू बा खारू. हलो थांब, हलो हलो मी पण तुला
पाय दुखतो.
पाय दुखत.
बस ना, बस.
नको.
पॅकिंग करायला शिकल कधी कधी ना रोज शिकते.
पॅकिंग करायला, पॅकिंग करायला का स्केटिंग करायला?
पॅकिंग पॅकिंग
हा स्केटिंग ना, मग पॅकिंग कसं बोलता? कुठं गावलं तुला ते? हा मोबाईल होता म्हणून दिसलं नव्हतं का तुला?
ये. काय
बघू कसा करता. आज ती पकडू ना काय, पहिला बसून कर, बस खाली.
चाल ना, असं चाल ना. ते ब्रेक असते ना पायाखाली.
काय केले dhruv, काय केले बघू बघू गाऊ कसा पिवशीच्या कान करले बघू थांब ना. बाबा लय भारी ना, लय डोका तुला. इकडून बघू, इकडून बाबा काय आहे त्या काय काय केले म्हणून तो?
के ई
हम्म
खा तुम्हें आना चाहिए नन्हे हंसी.
ती पण घालू का? हा मागं चल, मागे बस करतो ना. पण ती क बनवले तुम्ही, तुम्ही क बनवले
सांगन नंतर
नंतर सांगशील घातल्यावर.
कल्लो का
कुठला खेळ चालू तुमचा?
आमच्या केकिंग केकिंग.
हा
नाही मला पण.
हम्म शक्तिमान नाचता बघ, शक्तिमान नाचता बघ राव. Devasvi कशी नाचता, कशी नाचता
तो भात देऊ का? आईने आणले तो देऊ.
देवस्वी, कशी नाचता दाखवतो. इथे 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 नाच, इथे इथे नाच. हा
नंतर करलो.
हा नंतर करतो. देवस्वी नाचता ना, बेबी शाउट करतो बघ कशी ती.
बेबी तू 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 बेबी तू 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 तू.
थांब ना, तिला करू दे ना. ये देवस्वी इकडे दाखव मला.
तर मी इकडूनच टर्न करतो.
हा देवस्वी इकडे इकडे ये, लवकर ये. हा दाखव कसा करता baby shark to to to.
Baby shark to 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 baby shark
हा, ताप उतारले वाटतं.
आता माझी बारी नाना,
ताप तुझी त्या आधी अंगात ताप घुसला होता ना, तो उतारले.
आता माझी बारी नाना.
हा बस बस.
ए, घे रे, गरम हो. गरम खा सांडव. जायचं आपल्याला.
देवस्वी दाखव कशी करत देवस्वी आता कान. तू जेवून घे आता.
तू जेवून घे, जा खाली बस ना.
तू जेवून घे, तू जेवून घे.
तू जेवून घे, चपला घाल, चपला घाल पहिले.
हा देवस्वी ये, देवस्वी ये. आज पण जागरण करायचं का आपल्याला गणपतीचा? हा सकाळच्या चारपर्यंत. देवस्वी. हा हम्म हम्म. ए खालती बस, खालती बस. सांडल सांडल.
ते कशाला पाहिजे तुला? तू खाशील का? भात आहे तो, भात.
खालती बस dhruv, खालती बस, खालती बस, खालती बस, खालती बस,
थांब dhruv, तुला काय पाहिजे खा. हा खा बस, भांडू नको दादा.
खालती बस, खालती बस तू.
तिला ज्या पाहिजे त्याच्यातून घेऊ दे.
ए तू खालती बस dhruv. मग अय तू खालती बस ना. खालती बस, खालती बस.
काय केला काय केला तिने? तिने इथं भात टाकला खालती.
खाली बस जा जेवायला.
या बाई इथं खालती बघ.
खाली बस ना जेवायला.
काय इकडे ना.
तो भात नाही तिला, तिला भात दे दुसरा,
कोणी? दादानी.
तिला दुसरा भात दे.
ए ते माती दिली सगळी बघ किती दिले.
हा दादा, दादानी लात मारली बोल.
भात मध्ये भात.
तो भात ना तिला.
हा भात का लात? वताना पाहिजे होता, वताना.
इकडे खालती पण आसरा कुठं?
वताना तो वरती का मुलं बसले.
हो काय घातलं इकडे इकडे? काय घातलं पायात? काय घातलं पायात?
आपल्या तापू आले ना, डॉक्टरकडे जाऊ द्या आपण. हा, डॉक्टर काय दिलं आपल्याला? डॉक्टर काय देतं? डॉक्टर काय देतं? इकडे बघ ना. इंजेक्शन देतं? कुठे देतं? कुठ कुठ कुठे इंजेक्शन देतं? हा, कोणी? डॉक्टरने अभ्यास दिलाय. तो अभ्यास नाही बाई, डॉक्टरची फाईल आहे ती. <laughs> डॉक्टरनी फाईल दिले, फाईल. हम्म डॉक्टरने अभ्यास दिले. देवस्वी डॉक्टरच्या फाईलला अभ्यास बोलतो. <laughs> अरे पायात का घातले? थंडी लागते ना आपल्याला. इकडे ये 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 ये. अरे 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 पलाली. कुठे लपली देवस्वी? कुठे लपली? भोकरे भो देवस्वी, भोकरे भोकरे भो. कशी करता? ये लवकर. बाग दरवाजा नको लावू. ये लवकर ये देवस्वी, ये ना बाहेर ये. जोजोला घे. जोजो बघ, जोजो रडत. जोजो रडत देवस्वी, जोजो रडत. बोलतो दीदी कुठे गेली, दीदी कुठे गेली बोलतो. जोजो रडत. तिला घे कडेवर. जोजो रडत. तुला चांगलं रड रडू नको, रडू नको. कडी घे तिला. हां हां, कडी घ्या. हां, रडू नको सांग तिला. आपण डॉक्टरकडे जाऊ. अरे सांग डॉक्टरकडे जाऊ आपण तिला. अरे खांद्यावर घेतली डायरेक्ट. <laughs> जोजोला डायरेक्ट खांद्यावर घेतली. काय बोलून त्याला? काय सॉक्सला बटन आहे? कुठे बटन आहे? सॉक्सला बटन आहे. बा किती बटन आहेत बघ सॉक्सला. <laughs> लाव फोन लाव आणि कानाला लाव. फोन लाव ना कानाला लाव. असा असा टुक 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 दाबाचा आणि कानाला लावायचा असा असा असा. हा हा, हॅलो हॅलो <laughs> देवस्वी हॅलो बोल. <laughs> बाबा चोर मामा खाऊ चोरला माझ्या. तुला खो खो होतो ना? उद्या डॉक्टरकडे जायचं आपल्याला. उद्या डॉक्टरकडे जायचं आपल्याला.
आमचा
हां बघ, गुड गर्ल. नाही खात ना मग गुड. आपल्या उद्या डॉक्टरकडे जायचं ना?
उद्या घेतलं म्हणे.
डॉक्टर इंजेक्ट देईल ना मग. बघ बघ किती खोकू झाले. हा उद्या आता इंजेक्ट देईल डॉक्टर तुला. डॉक्टर इंजेक्ट देईल तुला आता मग. बस बस. काय बोल?
हाबुदाले.
आबू झाले ना, मग झोपायचा रोज. आता आपल्याला बरं नाही कडे ना, मग झोपायचा. काय नवरी बनत? नवरी बनत दाखवू कशी नवरी बनत? काय दाखवू तुला?
दादा पण जातो, बाबा पण जातो, देशी पण जातो, जातो ना.
माझं काम आहे, तो ना दिसत. उहुं, जाईल बा आता. माझं काम आहे ऑफिसात. तो गेला बघ. आपल्याला आता बरं ना करे, आपण झोपायचं आता. जा झोप. आम्ही सकाळी आपण जाऊ हा डॉक्टर डॉक्टरकडे. हं? डॉक्टर इंजेक्ट देईल तुला. उद्या काय करता तू? काय देवशीला काय बनवता? गुलाबी शारी. कशी नाचतो गुलाबी शारीवर देवस्वी? अरे वा वा वा. हा वा वा वा. गुलाबी शारी वा वा वा. छान छान. गुलाबी शारी. जा बाद झाला आता, झोप जा. बघ बारा वाजला तरी झोपना. रोज दोन तीन दोन तीन. आता परत येईल थोड्या वेळाने.
देवस्वी शॉपिंग बघा डॉक्टरकडे. दोन हजाराची शॉपिंग झाली with डिस्काउंट मेडिकलमध्ये. एवढा ताप आला देवस्वीला, सर्दी खोकला. बघू बरा नाही वाटला तर परत मंगळवारी बोलवले. आता येऊन झोपले ती. व्हिडिओ पण काढू शकत नाही, एवढी तब्येत खराब झाली याची. आता येऊन झोपले ते. दोन हजार with डिस्काउंट.